तो मम्मी इली तर मारीत तुका ती. ए, जायचं नाहीये कुठे. गुड्डी कोण आहे? बघलं कसलं ब्लॅक ब्लॅक आहे ते. बघा, काळं मांजर बसलंय इकडे. ती पण याला बघते.
त्याला बघितलं त्याला.
कोण आहे सुटू? कोण आहे ग? ए सुटू, ती तुझ्याकडे आधी बघते. माझा बालक आहे ना.
सुटी किंवा मांजर.
<laughs> बघ कसलं आहे ते, ब्लॅक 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 ब्लॅक. म्याऊ. ती बघती.
पकडू त्याला.
नको नको, पळेल ते.
नाही पळणार.
असली हाय बघ ही, बघ हिचे बघ कसं झालंय ते. <laughs> पळालं ते, घाबरते.
पळाला.
गेलं ते, गेलं.
चला.
आता काय बघते? गेलं ते.
बॅक बॅक मारतच घे. सुटी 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 बघ.
आय बाबडू.
काय बोलला? कुठे चाललास?
सुटी बघते, सुटी आधी ती रस्ते बघणार, चेक करणार दोघंही जण की आज आपण कुठे चाललोय. आता ती एवढी जाम खुश आहेत ना, कारण की बरेच दिवसांनी बाहेर पडली आहेत ना. तर गोल्डन चाललंय होळीला, है ना बाबू? सुटू बघते. गडी इकडे बघ. हा सुटू, सुटू रस्ता चेक करते बरोबर कुठे चाललोय. गोल्डू आज काय गोल्डन आमचा बघतोय, अजिबात बघणार नाही. कुठे चालणार रे तू? तिकडे आधी आधी. हा हा, पुरे पुरे, पुढे येऊ नको.
परत परत नाही बरोबर.
हा बोल.
थांब थोडं थांब, ऑटोमॅटिक करणार ना.
बोलतोय बोलतोय बोलतोय. तो बघ कोण आहे तिकडे बघ, इकडे बघ.
इकडून इकडून दिसतो. करणार.
बोलताय गोल्डन. गोल्डू चंपीला हाक मार, चंपीला हाक मार. ए गोल्डू बघ कोण या आलं नाहीये बघ. तू हाक मार त्यांना. ए गोल्डू बघितलं, तेव्हा पप्पा आले, तेव्हा पप्पा आले. बघा गोलू आणि चंपी आली. हा बघा गोलू इकडे आणि इकडे चंपी आहे. थांब बाबा, जाशील नाही तर पुढे.
तो कुठे गेला बघ.
आबा इकडे आहे. थांब थांब, तो वळतोय वळतोय, गेला बाजूला आला. तर त्याला गाडीत यायचं असणार आहे. हा.
त्याला शोधत असतो सगळं.
मम्मी आली, मम्मी आली म्हणतात, मम्मी आली. हे बघा चंपा आणि गोलू आलाय. गोल्डन इकडे ना उकडे न उघडते बघ. गेला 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 धावत. ए काय बेटा आधी एकमेकांका
अरे हॉर्नचा आवाज ऐकल्यावर धावलो. चला चल.
रो बसाच रो.
कोणते?
ये सुटी ये तू सुटी.
तो बघ काय शोधता तिकडे.
चल ये.
आल्या आल्याच गोल्डन गेला. चॉपी चॉपी काय आहे तिथे?
अरे हॉलचा आवाज ऐकला का धाव.
ए कुठे फिरतोयस रे? बघ काय शोधतोयस? गेला गेला. त्याची कळ काढू नको आता गोल्डन. बघ आलं भेटलास. हे इकडे ये. गोल्डन चाटायचंय असं याने नाही चाटायचं. आपलो ना तो मम्मी इली तर मारीत तुका ती. हो. चावू नको ते का बघलं कार्टून नुसतं असं त्या मारीतच सुटी तुका. आता काय काय चाललं
आता दोघा जण मारतील तुला बघ आता.
त्याला एवढा चाटू चाटू गोला करून टाकलाय ना. चाव चाव चटता रे तो. बघलं गेलो तो.
पळ पळालो.
हे खंय चाललं ब
लोकांची तुटा बिटा.
ए
गोल्डन
आता ती धुवचीच लागा.
हे इकडे ये, इकडे ये, जा बाय. ए जायचं नाहीये कुठे. बघ
बांधूया तुला, बांधूया तुला तिने. ये बांधून का ये.
बांधूनच ठेवूया तुका.
काय रे तुझं आहे ना.
हॅलो ए सुटू हॅलो वय चल ये
मास्तरांच्या बरा करून जरा पैसे आमच्या हातात.
ये.
अजून काय नाही बोलत नाही.
हा हा
बांबू एकच असेल.
तुझं खातो तो नाही खात आहे. खंय चाललंस? कोणे कोणे कोणे?